मला एक आमच्यातले आमदार झाल्यामुळे तुमच्यासमोर सगळं जनतेसमोर एक प्रश्न मांडायचा आहे की या नदी काठचा भाग जे आहे तर आमच्या या हदगाव हिमायतनगर सगळ्या umarkhed तालुक्यामधली जमीन ही सुपीक काळी आहे, 40-50 फुटापर्यंत काळी आहे आणि त्याच्या खाली काळा पाषाण आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जे सगळ्या गावचे सरपंच असतील किंवा नागरिक पाणी टंचाईबाबत जे प्रश्न मांडणार आहेत तर त्याच्यामध्ये या नदीला जोपर्यंत पाणी राहत नाही तोपर्यंत आमच्या बोरला आणि विहिरीला पाणी येत नाही. म्हणून माझी एक आमच्यातले आमदार म्हणून नम्र विनंती आहे की या नदीला कायमस्वरूपी पाण्याची धार चालू राहिली पाहिजे. एवढं मोठं हिमायतनगर शहर आहे परंतु या नदीत पाणी नसल्यामुळे पाणी टंचाई जास्त होती. 80% 70% प्रश्न याच्यावरच मिटणार आहेत सगळ्या गावचे. तर त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा आत्ता 2.5 दलघमे पाणी मंजूर केलं कलेक्टर साहेबाचं. 2.5 दलघमे पाणी हे किती गावापर्यंत गेलं साहेब? काल त्या गांजेगावच्या बंधाऱ्यावर आमच्या हिमायतनगर तहसीलदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रात्री 11:30 वाजता टीम जाऊन ते गेट काढायला गेली. शेलोडा शिरपडी तिकडं कोठा तांडा वारंग टाकळीपर्यंत आणि इकडे पळसपूर पासून तुमच्या डोलारीपर्यंत या शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी रात्री बेरात्री वाद होतात साहेब. विनाकारण आपल्या लोकांवर केसेस होतील त्या ठिकाणी. तर माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे की या नदीचं पाणी कायमस्वरूपी तुम्ही प्रवाही ठेवा. धरणाचं पाणी त्या ठिकाणी आरक्षित झालं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट सर,
चक्रधर पाटील, तुमचा विषय प्रमाणे पाणी टंचाईचा आढावा घेत असेल तरी तुमचा सुद्धा विषय टंचाईच्या संदर्भातलाच आहे आणि तुम्हाला सुद्धा ज्ञात आहे की आपण हे पाणी प्रवाह पेनगंगा सुरू राहण्यासाठी काय काय केलं किंवा काय काय नाही. परंतु तसं होत नसते की बारमाही नदी ही सुरू तर राहणारच नाही, परंतु आपण ज्या काही योजना करता येतात त्याच्या संदर्भात पावलं उचललेली आहेत, जे की 27 डिसेंबरला आपल्याला सर्वांना माहीत आहे, मुख्यमंत्री maharashtra राज्याचे एकनाथरावजी शिंदे साहेब झाल्याच्या नंतर नागपूरला बैठक लावली होती आणि ती बैठक रद्द झाल्याच्या नंतर 12 जानेवारीला वर्षा बंगल्यावर जी बैठक घेतली होती PWD आणि जलसंपदाची संयुक्त त्रिमनवार आपले ED आहेत जे संभाजीनगरचे, त्यांच्यापासून सेक्रेटरी पासून ते सगळे जलसंपदाचे अधिकारी आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि यांच्या माध्यमातून 12 जानेवारी, कालच 12 जानेवारी, 12 जानेवारीला जी तत्वता मान्यता घेतली 7 उच्च पातळी बंधाऱ्याची आणि प्रमा 16 सप्टेंबरला जे मराठवाड्याची कॅबिनेट होते 17 सप्टेंबरला 16 सप्टेंबरला त्या याच्यामध्ये प्रमा सुद्धा झालेली आहे. त्याच्यातले आपल्या हातगाव आणि हिमायतनगर म्हणजे तुम्हाला सुद्धा विदर्भातल्या सुद्धा मंडळीला त्याचा महागाव आणि उमरखेडला सुद्धा लाभ होणार आहे. 4, एक पहिला घारापूरचा उच्च पातळी बंधारा, त्याचा बॅकवॉटर जाणार आहे आपल्या हरडपच्या बंधाऱ्याला आणि दुसरा आहे संगम बनचिंचोलीला, बनचिंचोलीचं बॅकवॉटर जाणार आहे गोजेगावला, गोजेगावचा बॅकवॉटर जाणार आहे बेचिराग पांगऱ्याला. आणि अशा पद्धतीनं चारीला चारी उच्च पातळी बंधारे आपण मंजूर करून घेतले. बऱ्याच ठिकाणचे कामं सुद्धा चालू झाले, त्यांना मावेजाचं सुद्धा प्रोव्हिजन त्याच्यात आहे. दुसरा विषय, हे घारापासून पुढचं जे इथं आपल्या काय म्हणतो याला कवठा तांडा, कवठा तांड्याच्या तिथला एक उच्च पातळी बंधारा कशामुळे सुटल्या गेला त्याची सुद्धा तुम्हाला 2 मिनिटात तुम्हाला आणि आपल्या हदगाव आणि हिमायतनगरच्या सर्व सरपंच आणि नागरिकाला माहिती असली पाहिजे की तिथला जे एक बंधारा सुटला त्याच्यावर सुद्धा मी परवाच एक बैठक लावलेली आहे. तिथं जवळजवळ 18-20 वर्षापूर्वी बहुउद्देशीय प्रकल्प त्याचं टेंडर सुद्धा झालं होतं तत्कालीन 100 कोटी रुपयाचं, त्याच्यामध्ये आता ते प्रकल्प 3200 कोटी रुपयावर चाललेला आहे. आणि हा प्रकल्प बहुउद्देशीय प्रकल्प आहे. पहिल्या त्या प्रकल्पामध्ये जवळजवळ 16 गावं बाधित होऊ लागलेले आहेत, परंतु आता एकही गाव बाधित होणार नाही. त्याची हाईट 2 मीटरने कमी केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी 600 कोटी रुपयाचा मावेजा शेतकऱ्याला देण्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन ठेवलेला आहे. 20 मेगावॅट लाईट सुद्धा जनरेट होणार आहे त्या बहुउद्देशीय प्रकल्प. परंतु हे त्यांना सांगितलं हे आम्हाला करा किंवा न करा, परंतु ह्याच्याही पेक्षा तिथला बॅरेजेस होऊन घारापूरपर्यंत बॅकवॉटर गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही काम सुरू केलेलं आहे. ह्याचा सुद्धा जवळजवळ 400 कोटी रुपयाचा उच्च पातळी बंधारा कवठ्यावर लागलीच त्याची ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पुढच्या वीकमध्ये या maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या संयुक्त बैठकीमध्ये त्याला सुद्धा तत्वता मान्यता घेण्याचं आमचं काम चाललेलं आहे. तयार करून या बंधाऱ्याचं पाणी 3 वर्षात पूर्णला पूर्ण अडलं जाईल. म्हणजे हे जे 4 उच्च पातळी बंधारे झाले ते सुद्धा त्याच्याबरोबर हे सुद्धा म्हणजे संपूर्ण नदी आपल्या कोटा तांडापासून ते इसापूर आमच्या शेवटचं शेंबाळ पिंपरी आपल्या हदगाव तालुक्यातलं 1 नंबरचं बूथ शिवूर जिथून आपला हदगाव तालुका सुरू होते तिथपर्यंत संपूर्ण संपूर्ण नदी 20 फूट पाणी कुठे राहणार आहे. त्याच्यामुळं त्याचं पूर्ण नियोजन झालं. 7 आम्ही आतापर्यंत कधीच झाले नाही असे माजी खासदार हेमंत भाऊ पाटील आताचे विधान परिषदचे सदस्य यांच्या मार्फत 7 बॅरेजेस विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारे हे सुद्धा जवळपास संपूर्ण कामं चालू झालेले आहेत.
धन्यवाद साहेब.
काही जर प्रॉब्लेम कुठं असला आणि कालचं तुम्ही जे सांगितलं की 2.5 दशलक्ष घनमीटर पाणी आपले किसनराव मामा आहेत. मी पहिल्यांदा 2002 ला जिल्हा परिषद सदस्य झालो होतो.
हो.
कंटिन्यू मी 2002 ते 2000 पेनगंगा नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी मराठवाड्यातून कुठला सोर्स नाही, म्हणजे आपण कुठं सोडू शकत नाही. जे काही पाणी आपण सोडतो ते विदर्भातल्याच कॅनॉलमधूनच सोडतो.
Umarkhed
त्याच्यामुळं डाव्या कालव्यामधूनच, आणि ते सुद्धा आपण सोडू 42 दिवस पाठीमागे चालवलं आहे तुम्ही ज्यावेळेस उपोषण बसल्यामुळे.
हॅलो.
नेक्स्ट पुढचं गाव घ्या आता.
सर, माझा एकच मिनिट, एकच मिनिट.